आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, भेंडी, गवार, आले आणि पपई बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव टिकून आहे. सोयाबीनला सध्या उठाव मिळतोय. यंदा शेतकऱ्यांकडे शिल्लक सोयाबीन कमी आहे. त्यातच प्रक्रिया प्लांटचे पुरेसे सोयाबीन नाही. त्यातच खाद्यतेल आणि सोयाबीनच्या दरात सुधारणा झाली आहे. त्यामुळे सोयाबीनचे दरही टिकून आहेत. सध्या बाजारात सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपयांचा दर मिळतोय. पुढील काही आठवडे देशातील बाजारात ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीनचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आले पिकाच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र मागील महिनाभरापासून दरात काहीशी सुधारणा झाली आहे. मागील आठवडाभरातही दर काहीसे वाढले आहेत. आल्याला बाजारात सध्या प्रति क्विंटल तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे आले पीक काढता येत नसल्याने तुटवडा भासत असल्याने दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगतायत. दर सुधारणेमुळे पुन्हा एकदा आल्याची आवक सुधारते. आल्याला बाजारात मागणी आहे, मात्र आवकेचा दबाव मागील दोन महिने आल्याच्या भावावर दिसून आला. राज्यातील बाजारात गवारीचे दर तेजीत आहेत. बाजारातील आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढलेत. पावसामुळे गवारीची आवक कमीच आहे. राज्यातील बहुतांश भागात पिकाचं नुकसान झालंय. तसंच नव्या लागवडी तोडणीला यायला उशीर आहे. सध्या बाजारात गवारीला सहा हजार ते आठ हजार रुपये गुणवत्तेनुसार दर मिळतोय. राज्यातील केवळ पुणे आणि नागपूर जिल्ह्यातील बाजारांमध्ये आवक शंभर क्विंटलपेक्षा अधिक दिसतीये. इतर बाजारांमधील आवक पन्नास क्विंटलपेक्षा कमी आहे. गवार बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज गवार बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. भेंडीचे दर मागील दोन आठवड्यांपासून बाजारात टिकून आहेत. पावसाचा फटका भेंडी पिकाला बसतोय. परिणामी बाजारातील आवक मर्यादित आहे. राज्यातील बहुतांश बाजारांमधील भेंडीची आवक कमी आहे. त्यामुळे सध्या भेंडीला दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये दर मिळतोय. काही बाजारांमध्ये उच्चांकी अधिक आहे. मुंबई बाजारात सरासरी तीन हजार रुपये दर मिळतोय. बाजारातील भेंडीची आवक काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज भेंडी बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. पपईला मागणी असतानाच बाजारातील आवक मात्र कमी आहे. त्यामुळे पपईच्या दरात वाढ झाली आहे. सध्या राज्यात पपईचं उत्पादन कमी आहे. त्यातही दर्जेदार पपईची टंचाई भासतीये. राज्यातील बाजारातही पपईची मागणी आहे. उत्तर भारतातूनही मागणी आहे. यामुळे पपई दरात किलो मागे दोन ते तीन रुपयांची सुधारणा झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जागेवर सध्या एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण मास व अन्य कारणांमुळे पपईला मागणी आहे. दुसरीकडे बाजारात पपईची आवक कमी आहे. त्यामुळे पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात असा अंदाज पपई बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.